नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे उपवासाचे डोसे. हे डोसे खायला तर खूप चविष्ट लागतात, पण बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. डोसे बनवण्यासाठी एक वाटी वरीचा तांदूळ, त्याला भगरसुद्धा म्हणतात, आणि त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. आता वरीचा तांदूळ आणि साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवायचा आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. अगोदर मी साबुदाणा वाटून घेणार आहे. आता हे वाटत असताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही. आता हे एकदा वाटून घ्यायचं आणि मग गरज असेल तरच पाणी घालायचं. तर बघू शकता, मला आता असं वाटतंय की थोडं पाणी घालावं लागेल यामध्ये, तर त्या अंदाजाने मी यामध्ये थोडं थोडं करून पाणी घातलं आहे. एकदम पातळ करायचं नाही आपल्याला हे. अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. बघू शकता, यामध्ये मी एकदम थोडं पाणी टाकून वाटून घेतलं आहे. आता आपण भगर वाटून घेऊया. बघू शकता, यामध्ये तर बिलकुल पाणी टाकायची गरज नाही. अशा प्रकारे एकदम व्यवस्थित आपली भगर वाटून झाली आहे. आता आपण हे मिश्रण एकत्र करूया. आता हे जर तुम्हाला रात्री भिजत घालायला वेळ नाही मिळाला तर तुम्ही हे सकाळी एक 4 ते 5 तास हे भिजत घालून मग याचे डोसे बनवू शकता. आता अशा प्रकारे मी हे सर्व एकत्र करून घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं फेटून घ्यायचं. आता यामध्ये थोडं पाणी टाकावं लागेल. इथे बघू शकता, मी एकदम थोडं पाणी टाकलं आहे आणि हे व्यवस्थित 1-2 मिनटं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता, आपल्याला जसं डोसे बनवायला पीठ पाहिजे तसं तयार झालं आहे. त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झाली आहे. आता आपण हे अर्धा तास साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी उकळीमध्ये 1-2 मिरच्या मीठ टाकून ठेचून घेतल्या आहेत. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मी हा ठेचा टाकला आहे, तो छान परतून घ्यायचा आहे. इथे मी 2 बटाटे उकडून घेतले आहेत, त्याचे बारीक काप करून घेतले आहेत. मी छोट्या आकाराचे 2 बटाटे घेतले आहेत. आता हे छान आपल्याला तेलावरती परतायचे आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1-2 चमचे शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे. आणि परत एकदा हे तेलावरती छान परतून 1-2 ते 3 मिनटं यावरती झाकण ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे उपवासाला जिरा चालतो, तर तुम्ही फोडणीमध्ये जिरासुद्धा घालू शकता. पण जिरा न घालता अशा पद्धतीने जर भाजी बनवली, ही भाजीसुद्धा खूप चविष्ट लागते. 2 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर बघू शकता आपली भाजी तयार आहे. आता आपण ही साईडला ठेवूया आणि उपवासासाठी लागणारी खोबऱ्याची चटणी बनवूया.
त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. मी खोबरं खिसून घेतलं आहे. तुम्ही याचे बारीक तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालेल. यामध्ये मी माझ्या चवीनुसार एक मिरची, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची घालू शकता. साखर घातल्यामुळे आपल्या चटणीला एक छान अशी चव येते आणि डोशाबरोबर ती एकदम चविष्ट लागते. तर बघू शकता अशा प्रकारे आपली चटणी बनवून तयार आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. डोसे बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर त्यावरती तेल टाकून आपण जे डोशाचं बॅटर बनवलं आहे ते टाकून व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती 1-2 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या साईडने थोडं तेल सोडून अशा प्रकारे डोसा काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान प्रकारे आपला डोसा निघाला आहे. आता हे डोसे आपल्याला मीडियम टू हाय हीटवरती दोन्ही साईडनी छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता आपला डोसा एकदम जाळीदार झाला आहे आणि एकदम छान असा भाजला आहे. तर अशा प्रकारे सर्व डोसे आपण करून घ्यायचे आहेत. आपले सर्व डोसे बनवून तयार आहेत. आता इथे मी एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवले तर तुमचे डोसे एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतील. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघू शकता अशा प्रकारे आपले डोसे बनतात आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी आहे आणि खायला तर खूप चविष्ट लागतातच आणि बनवायलासुद्धा एकदम सोपे आणि झटपट आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.